कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील बंद CCTV कॅमेऱ्यांबाबत मुख्याधिकारी मनीषा वजाळे या ऍक्शन मोडवर आल्या असून नगरपंचायत प्रशासनाकडून शहरातील 4 CCTV कॅमेरे तात्काळ सुरू करण्यात आले. तसेच उर्वरित CCTV कॅमेऱ्यांसाठी मागणी करण्यात आली आहे. तळा शहरात बंद अवस्थेत असलेल्या CCTV कॅमेऱ्यांमुळे गुन्हेगारी फोफावली असून CCTV कॅमेऱ्यांअभावी गुन्हेगारीत वाढ झाल्याचं निदर्शनास आलं. चेन स्नॅचिंग, दुकानफोडी, अल्पवयीन मुलींवर अत्याचार अशा विविध घटना घडल्या असताना केवळ CCTV कॅमेरे बंद असल्यामुळे मुख्य आरोपीपर्यंत पोहोचणे पोलिसांना कठीण होऊन बसले. याबाबत प्रसारमाध्यमांसह सर्वच स्तरातून शहरातील CCTV कॅमेरे सुरू करण्याची मागणी जोर धरू लागल्यानं याची दखल घेऊन तळा नगरपंचायतच्या मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांच्या आदेशानं शहरातील 4 CCTV कॅमेरे तात्काळ सुरू करण्यात आले असून शहरातील बहुतांश भागात CCTV कॅमेरे मिळावेत अशी मागणी देखील नगरपंचायत प्रशासनाकडून पत्राद्वारे करण्यात आली आहे. यामुळे शहरातील गुन्हेगारीला काही प्रमाणात का होईना आळा बसणार असून एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्यास CCTV कॅमेऱ्यांमुळे आरोपीला पकडणे पोलिसांना देखील शक्य होणार आहे.